आणि Vaibhav Naik एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य भरत गोगावले यांनी केले. सर्व गोष्टी माध्यमांसमोर उघड करता येत नाहीत असंही भरत गोगावले यांनी म्हटलंय. Vaibhav Naik यांची गेल्याच आठवड्यामध्ये LCB तर्फे चौकशी झाली होती आणि तेव्हापासूनच Vaibhav Naik हे पक्ष बदलू शकतात का या संदर्भातल्या चर्चा सुरू झाल्या होत्या. Vaibhav Naik सिंधुदुर्गमधले 2019च्या टर्मचे ठाकरे गटाचे आमदार होते. पक्ष फुटल्यानंतर Vaibhav Naik हे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच होते, पण 2024च्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या तिकिटावर उभे राहिलेल्या निलेश राणे यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर Vaibhav Naik यांच्या पुढच्या अडचणी अनेक चौकशांमुळे वाढत चालल्या असल्याची चर्चाही होती. ऑपरेशन टायगरमध्ये राजन साळवी यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर आता कोकणातील पुढचा नंबर कुणाचा या संदर्भातल्या चर्चा जेव्हा सुरू झाल्या त्यावेळेस Vaibhav Naik यांच्या नावाचीही चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे Vaibhav Naik हे आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार का या संदर्भात कोकणामध्ये चर्चा सुरू आहेत आणि सगळ्याच गोष्टी माध्यमांसमोर उघड करता येत नाहीत, पण Vaibhav Naik हे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य, सूचक वक्तव्य भरत गोगावले यांनी केले. Vaibhav Naik हे एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय आणि सगळ्या गोष्टी माध्यमांसमोर उघड करता येत नाहीत असंही गोगावलेंनी म्हटलंय.
जी आहे ती वैभव नाईकांवर सुरू आहे, मग त्यांचा पक्षप्रवेश होईल?
असं काय नाही, चौकशी झाली म्हणजे काय तो आरोपित झाला अशातला भाग नाही आहे.
चौकशी जी काय आहे त्याला ते सामोरं जातील आणि त्यातून जे काय निर्णय होईल ते आम्ही करू.
आज कोकणातल्या आमदारांची महत्वाची बैठक.
सर, कॅप्टन कूल असेल तर चांगला यश मिळतं सर, असंही तटकरे म्हणतात. कॅप्टन जर कूल असेल तर चांगलं यश मिळतं.
ठीक आहे, आता यश आणि अपयश हे काय होतं हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही, फक्त रायगडनीच तेवढे आम्ही लाज राखली, एवढं लक्षात ठेवावं.
दळवी साहेबांनी विश्वास व्यक्त केलाय की आता आठवड्याभरात पालकमंत्रीपद हे तुम्हालाच मिळणार आहे.
आज कोकणच्या आमदारांची महत्वाची बैठक झाली आहे. नाईक देखील आज मुंबईत दाखल झाले.
Vaibhav Naik यांची चर्चा चालू आहे. सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम उघड करून आम्ही पण नाही सांगणार, काही गोष्टी गुप्त पण ठेवायला लागतात, परंतु योग्य वेळेला तुम्हाला ते सांगितलं जाईल.
आणि शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत सध्या आपल्यासोबत आहेत. राऊत साहेब नमस्कार.
नमस्कार.
वैभव नाईकांच्या बाबतीत आता चर्चा सुरू झाल्यात राजन साळवींच्या मागोमाग, काही तथ्य आहे?
तुझ्या Vaibhav Naik हे खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपल्याला बाजारात विकायला ठेवलेलं नाही आहे. जे भरत गोगावलेंसारखे एक दलाली वृत्तीचे राजकारणी ज्या पद्धतीने वैभव नाईकांची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करतायत त्या गोष्टीचा मी धिक्कार करतो आणि त्या खरेदी विक्रीच्या बाजारात आमचे Vaibhav Naik कदापि बळी पडणार नाही त्याची आम्हाला 100% खात्री आहे. परंतु दुसऱ्याच्या पक्षातल्या लोकांना पैशाच्या जोरावर फसवणं आणि आपल्याकडे ओढून घेणं असला एक नीच डाव, किंबहुना त्याला मी तो शब्द उच्चारत नाही, पण नीच वृत्ती ज्याच्यामध्ये आहे, ज्याला नामर्दपणाची वृत्ती ज्याला म्हणतो, ही सध्या शिंदे गटाचे लोक खेळतायत, त्यांना त्याच्यामध्ये यश येणार नाही.
पण राऊत साहेब, चर्चा याच्यामुळे पण सुरू झालेली आहे की तुम्ही म्हणताय ते खरं आहे की Vaibhav Naik हे निष्ठावंत आहेत, पक्ष फुटल्यानंतर ते सोबत राहिले, पराभव झाला तरीही ते पक्षासोबत आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाहीये. पण गेल्या काही दिवसांमध्ये Vaibhav Naik यांच्या झालेल्या चौकशा असतील की त्यामुळे त्यांच्यावर दबाव वाढत चाललाय अशी ही चर्चा आहे, तर या बाबतीत सगळ्याशी बोलणं झालंय का वैभव नाईकांशी तुमचं?
Vaibhav Naik आजच सकाळी मातोश्रीवर येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांशी त्यांची चर्चा झालेली आहे. त्यांना जाणून बुजून एसीबीचा त्रास दिला जातोय हे सुद्धा सत्य आहे. त्यामुळे सत्तेच्या मस्तीमध्ये वावरणारे जे सध्या मिंदे गटाचे लोक जे आहेत हे येणं केनं प्रकाराने सत्तेचा दुरुपयोग करून आमच्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. त्याचा सुतोवाच काल खासदार संजय देशमुख यांनी सुद्धा केलेला आहे.
हो हो.
पण संजय देशमुख यांचं म्हणणं जर खरं मानलं तर मग दबाव वाढत चाललाय तुमच्या नेत्यांवर, मग आजी माजी आमदार असतील, खासदार असतील किंवा इतर नेते असतील.
नाही, दबाव वाढवणाऱ्या या नामर्दांची मला कीव करावीशी वाटते. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावर तुमचे पदाधिकारी तयार करा. इतर पक्षातल्या लोकांना विकत घेऊन तुम्ही स्वतःची टिमकी का वाजवता? आमच्यावर किती जरी आमच्या लोकप्रतिनिधीवर दबाव वाढला तर त्याला ते भीक घालणार नाही याबद्दल आम्हाला खात्री आहे.
राऊत साहेब धन्यवाद, NDTV मराठीशी संवाद साधलात आणि तुमची प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. विनायक राऊत कोकणामधील शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार आहेत. विनायक राऊत यांच्या मते निष्ठावंत शिवसैनिक आहेत Vaibhav Naik आणि ते पक्ष सोडून कधीही जाणार नाहीत. Vaibhav Naik यांना चौकशांच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु विकणाऱ्यातले Vaibhav Naik नाहीयेत, त्यामुळे भरत गोगावले यांनी केलेल्या विधानाला काहीही अर्थ नाही अशी राऊतांची प्रतिक्रिया आहे. भरत गोगावले काय नेमकं म्हणाले वैभव नाईकांच्या बाबतीत पुन्हा एकदा बघूयात.
Vaibhav Naik यांची चर्चा चालू आहे. सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम उघड करून आम्ही पण नाही सांगणार, काही गोष्टी गुप्त पण ठेवायला लागतात, परंतु योग्य वेळेला तुम्हाला ते सांगितलं जाईल.